गर्दी होती काय?
गर्दी फुल होती, गर्दी एकदम.
आज रविवार,
हम्म, रविवार आणि पौर्णिमा.
मग दर्शन मुखदर्शन.
मुखदर्शन.
इतर वेळी गेलेलं बरं नाही,
हम्म, इतर वेळी गेल्यावर कसं दर्शन होते.
दर्शन होते.
तरी बी नसते, फुलं असते.
तरी बी इतर वेळी जरा कमी असते हो. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि हा आहे इचलकरंजीमधील आमच्या गल्लीतला जो गणपती आहे त्याचं विसर्जन. तर गल्लीतल्या आमच्या सगळ्या बायका गणपतीला जवळजवळ चौकापर्यंत म्हणजे पोहोचवण्यासाठी येतात. आणि गणपती येत्याला दिवस खूप आनंदाचा असतो आणि जात्याला दिवशी खूप दुःख वाटतं. किती आखीव रेखीव मूर्ती असते आणि तिचं आपण विसर्जन करायचं. आणि दहा अकरा दिवस आपल्याला गणपती बाप्पांची सवय झालेली असते. एक आपल्या कुटुंबातील व्यक्ती असं सवय झालेली असते की रोज आरती करायचं, नैवेद्य करायचा, सगळं असं रोजचं रुटीन चालू असतं नऊ दहा दिवस. आणि अचानकच विसर्जन करायचं म्हणजे ते कसं तर वाटतं. गणपती बाप्पा आल्यापासनं कसे दिवस जातात हे अजिबात कळत नाही बघा. हे नऊ दहा दिवस कसे जातात ते अजिबात कळत नाही. आणि हा आमचा कागलमधील जो मंडळाचा गणपती आहे त्याचं विसर्जन आहे. हे ही दूधगंगा नदी आहे. गणपती बाप्पांचं ज्यावेळी विसर्जन केलं त्यांनी आशीर्वाद दिलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथं पण बघा तुम्ही, गणपती बाप्पा वळून परत मूर्ती मागे फिरून म्हणजे पाहिलेले आहे आणि गणपती बाप्पाने परत फिरून दर्शन दिलेलं आहे. हा वार होता शनिवार आणि हा व्हिडिओ आहे तो तुम्हाला रविवारचा येत आहे, ज्या दिवशी पौर्णिमा होती त्या दिवशी. आज पौर्णिमा असल्यामुळे हुंबऱ्याला हळदीचं लेपन आणि रांगोळी, सडा रांगोळी माझी झालेली आहे. तसेच जो आपला मेन दरवाजा असतो त्यालासुद्धा स्वच्छ पुसून घेतलेला आहे आणि हळदी कुंकू आणि शुभ लाभ आणि स्वस्तिक मी काढलेला आहे. असं छोटे मोठे उपाय आपण आपल्या घरामध्ये अमावस्या, पौर्णिमा किंवा रोजच्या जीवनामध्ये पण करायचे असतात. याला काही खूप असे लाखो रुपये लागतात असं काहीही नाही आहे. आणि आज मी तळलेले धपाटे बनवणार आहे, तर त्यासाठी भरपूर असा लसूण, भरपूर असा कांदा, आलं, परत कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या याची पेस्ट मी बनवून घेतलेली आहे. हे पहा, अशी पूर्ण अशी मऊसूत पेस्ट बनवून घेतली. आणि माझ्याकडे आता सगळी पिठं जरा जरा शिल्लक राहिलेली आहेत. सगळी पिठं ज्यावेळी शिल्लक राहतात बघा त्यावेळी मी असं करते, सगळी पिठं जरा जरा असतात ती सगळी चाळून घेते. आणि आता तर आपल्याकडे तांदळाचं पीठसुद्धा आहे. सगळ्यात आधी मी होतं तेवढं ज्वारीचं पीठ घेतलं, त्यानंतर गव्हाचं पीठ चाळून घेतलं. सगळी पीठं मी चाळून घेणार आहे, कारण शिल्लक राहिलेली होती ती पीठं, त्यामुळे सगळी पीठं मी चाळून घेणार आहे. आणि त्यानंतर डाळीचं पीठ, हरभरा डाळीचं पीठ आहे ते घेतलं आणि एकदमच पडलं ते. चमचा वगैरे घ्यायला नको म्हणून म्हटलं पडेल थोडंसं, तर भरपूरच पडलं. त्यातलं थोडंसं घेते आता. आता ह्या पिठांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, पण गव्हाचं पीठ थोडंसं कमी वापरा. कसं होतं, गव्हाच्या पिठामुळे पुऱ्या अशा एकदम करपल्यावानी होतात, त्यामुळे ते कमी वापरा. डाळीचं पीठ पण कमी वापरायचं, ज्वारीचं पीठ जास्त वापरायचं, जेणेकरून आपल्याला धपाटे जे असतील ते थापायला आणि मऊसूत होतात. गव्हाच्या पिठामुळे वगैरे कडक होतात. परत डाळीचं पीठ जरी तुम्ही जास्त घातला तर असे करपतात ते जास्त, त्यामुळे लालसर कलर जास्त येतो त्याला. आणि हे तांदळाचं पीठ पण मी त्यामध्ये ॲड केलं. तांदळाचं पीठ पण जास्त घालायचं नाही, थोडंसं घालायचं कुरकुरीतपणा येण्यासाठी. आता हे पीठ आहे ते मी जे आपण मोदकांसाठी बनवलेलं पीठ होतं तेच आहे. तर चवीनुसार मीठ घातलेलं आहे, त्यानंतर हळद घातलेली आहे, थोडासा हिंग पण मी यामध्ये घालणार आहे, थोडासाच घातला, जास्त काय घातला नाही. आणि ओवा हातावर चो असा चोळायचा आणि घालायचा, भाजून जरी चोळला तुम्ही तरीसुद्धा चालतं. त्यानंतर तीळ घेतलेले आहेत. तीळ पण आता इथे तुम्ही भाजून घातला तरी चालेल, पण मी कच्चेच तीळ घातलेले आहेत, कारण ज्यावेळी आपण धपाटे तळतो त्यावर त्या त्याच्याबरोबर ते तळले जातात. आणि जे आपण वाटण बनवलेलं होतं ते वाटण त्यामध्ये ॲड केलेलं आहे. इथं तेलाचं मोहन वगैरे काहीही घालायचं नाही आहे, असंच आपल्याला हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. मळत असताना एक काळजी घ्यायची की थोडंसं घट्ट मळायचं, एकदम पातळ असं मळायचं नाही आणि लागल तसं मळून मळून घ्यायचं आहे. धपाटे आपण नागपंचमीला वगैरे करतो, पण मी ज्यावेळी पिठं शिल्लक राहतात त्यावेळी हे असंच करत असते, कारण की थोडी थोडी पिठं शिल्लक राहिली की ते अवघड होतं. ह्या डब्यात त्या डब्यात असं पडण्यापेक्षा आपण असा काहीतरी पदार्थ बनवला की थोडंसं वेगळं पण होतं आणि पिठं पण सगळी सत्कार्याला लागतात. आणि याला काही जास्त असं साहित्य पण लागत नाही. हे बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी पीठ मळून घेतलेलं आहे. पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही, मध्यम असं पीठ मळून घेतलेलं आहे. त्यानंतर काळे वाटाणे रात्रीच भिजत घालायला पाहिजे होते, पण मी विसरले. पण आता काही ते भिजत नाहीत, तरी पण मी भिजत घालणार आहे, कारण की संध्याकाळी तर होतील. काळे वाटाणे पटकन भिजावेत याच्यासाठी ट्रिक सांगते मी तुम्हाला. पाणी थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ते वाटाणे ॲड करायचे आहेत. कसं होतं, एखाद्या वेळेस घाई गडबडीच्या नादात आपण भिजत घालायला विसरतो, तर त्यावेळी ही ट्रिक वापरायची. त्यामुळं समजा जर आठ तास लागत असले तर एक चार ते पाच तासामध्ये ते व्यवस्थित भिजले जातात. चला तर आता मी धपाटे थापून घेते. मी बडवूनच करणार आहे धपाटे.
ज्या पद्धतीने आपण भाकरी बडवतो त्याच पद्धतीने मी धपाटे बडवून करणार आहे. मी काही लाटून वगैरे करणार नाही. आणि ज्यांचा ग्रेनाईटचा गॅस कट्टा आहे त्यांचा हा प्रॉब्लेम आहे बघा. असं कोणतंही कापड ठेवला तरी पळपुटावर जर भाकरी तुम्ही थापायला गेला तर ते पुढं पुढंच जातं. इतका वैताग येतो, अक्षरशः नको वाटतं. सारखं सारखं ते पळपूट इकडं वडायचं परत थापायचं, इकडं वडायचं परत थापायचं. मग मी गेले आणि दुसरं एक कॉटनचं कापड घेऊन आले आणि ते अंथरून बघितलं तर त्यालासुद्धा तसंच व्हायला लागलं. शेवटी तसंच मी हे करत वडत करत सगळे धपाटे बनवले. शेवटी पर्याय नाही आहे, आता काय करायचं म्हटलं, असं ते म्हणून तसंच धपाटे बनवले. बघू शकता तुम्ही किती हलतं ते, असं किती पण तुम्ही त्याला व्यवस्थित ठेवा पण ते पुढं पुढंच जातं. धपाटे अजिबात म्हणजे कडक पण झाले नव्हते आणि चवीला सुद्धा तिखट पण नाहीत, एकदम व्यवस्थित सपक पण नाहीत आणि तिखट पण नाहीत, एकदम व्यवस्थित धपाटे झाले होते. आमच्यात जास्त तिखट खात नाहीत, त्यामुळं मी काय केलं म्हणजे प्रमाणातच तिखट घातलेलं, मिरची घातलेली. हिरवी मिरचीचं क कसं होतं तर एकेकांना सहन होतं, एकेकांना होत नाही. हिरव्या मिरचीमुळे सुद्धा एकेकांची पोटं बिघडतात, त्यामुळं व्यवस्थितच म्हणजे हे करायचं. आणि जर ज्यांना हिरवी मिरची खायची नसेल किंवा घालायची नसेल, लहान मुलं वगैरे खाणार असतील तर थोडंसं लाल तिखट घातला तरीसुद्धा चालेल. धपाट्यांबरोबर दही परत काळ्या वाटाण्याची उसळ असली की चांगलं लागतं, पण मी काळे वाटाणेच म्हणजे भिजत घालायला विसरले. आता मी यांना मटकी आणायला सांगितलेले आहे. आता मोडाची अशी रबरबीत भाजी बनवणार आणि त्याच्यासोबत धपाटे खायची. पर्याय नाही, कोणता तरी एक पर्यायी मार्ग आपल्याला काढावाच लागतो. हे नाही ते नाही म्हणून काही थांबून चालत नाही आणि ते शक्य पण नाही. लक्षात ठेवा की काळे वाटाणे आत्ता लगच्या लगेच शिजतील हे शक्य पण नाही आहे. मी घातलेलं आहे कोमट पाण्यामध्ये, पण तरीसुद्धा ते शक्य नाही. अशा पद्धतीने धपाट्यांची रेसिपी करून बघा मैत्रिणींनो, खूप छान धपाटे होतात. मुलांना टिफिनला वगैरे द्यायला सुद्धा बरे पडतात. जवळजवळ गणपती आल्यास मी दुकानात गेलेले नाही आहे, कारण की काहीतरी काहीतरी आपण घरामध्ये बनवायचं करायचं आणि गणपती असल्यावर दार म्हणजे बंद ठेवून कुलूप घालून कुठं जायला सुद्धा नको वाटतं, म्हणून मी जायला नाही. आणि तेल कडले का नाही कसं बघायचं तर थोडंसं पिठाचा आपला कण त्यामध्ये टाकून बघायचा, तो पटणं वर आला की समजायचं तेल आपलं चांगल्या पद्धतीने कडलेलं आहे. आणि मी जास्त तेल घातलेलं नाही, कारण की कसं होतं तळलेलं तेल आपल्याला देवाला वातीला वापरता येत नाही, त्यामुळं मग म्हणून म्हटलं थोडंसंच घाले आणि चच्चर चच्चर आपल्याला धपाटे तळता येतील. आणि इकडं मी कसं लाटत करत धपाटे करत आहे, त्यामुळं म्हटलं एकटंच करणार असल्यामुळं ते लाटून करून पण व्हायला पाहिजे, म्हणजे थापून करून पण व्हायला पाहिजे, म्हणून म्हटलं थोडे थोडेच टाकून आपल्याला हे व्यवस्थित तळता येईल म्हणून थोडंसंच तेल मी घातलेलं आहे. मस्त झालेले आहे धपाटे आणि थोडासा सोनेरी कलर आला की आपण काढायचे आहेत. चार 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 मी आधी काय केलं, एक चार पाच बॅच मी आधी लाटून कापून ठेवलं वाटीच्या सहाय्याने. मी वाटी घेतलेली आहे, तुम्ही एखाद्या डब्याचं टोपण जरी घेतला तरीसुद्धा चालेल, किंवा जो कडाकणीचा आपला साचा असतो बघा तो घेतला तरीसुद्धा चालेल. मी वाटी घेतलेली आहे काट असलेली आणि त्याने असं बडवून बडवून मी धपाटे घेत आहे. आमच्या घरामध्ये खूप आवडीने धपाटे खातात. पप्पांना सुद्धा आमच्या खूप धपाटे आवडतात. पप्पांचा आमच्या आवडता पदार्थ म्हटले तर असे तळणीचे धपाटे. थापलेले धपाटे पण त्यांना आवडत नाहीत, हे असे तळलेले धपाटे आवडतात. आणि श्री आणि हे दोघेजण मिळून देवपूजा करत आहेत. श्रीने सगळी देवपूजेची भांडी घासून घेतलेली आहेत. कॅमेरा झूम केल्यामुळे तुम्हाला तो दिसत नाहीये. आणि जी पुरण चाळायची चाळण असते त्यामध्ये मी सगळं धपाटे काढून घेत आहे. आता थोडे थोडे यामध्ये काढणार, तेल पूर्ण नितळलं की मग आपण एका पातेल्यामध्ये ते काढून घेणार आहे. अशा पद्धतीने काढल्यामुळे काय होतं तर धपाट्यांमध्ये तेल राहत नाही. जेवढं तेल काय असेल ते खाली सगळं नितळून पडलं जातं आणि धपाटे आपले असे वाळले कोरडेच राहतात. खूप तेलकट जर पदार्थ कोणता पण असू दे, खूप तेलकट झाला तर अजिबात खाऊ वाटत नाही, म्हणून मी त्या पद्धतीने करत असते. आणि एवढे धपाटे झालेले आहेत, अजून बनवायचे आहेत. आता सगळे धपाटे झाले बघा आणि धपाट्यांना कलर किती छान आलेला आहे. पूर्ण असं तांबूस कलर येऊसपर्यंत मी धपाटे तळलेले आहेत.
कसं झालंय?
हाय श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आणि आज वार आहे तर आज वार आहे रविवार आणि सलग सुट्ट्या आलेल्या आहेत बघा शाळेला वगैरे. दोन तीन दिवस सलग सुट्ट्या आहेत, त्यामुळं काय मज्जाच आहे. एक एक जण फिरायला वगैरे गेले असतील. आणि आज मी तळणीचं धपाटं केलेलं, का केलेलं तर सगळी पिठं जरा जरा शिल्लक राहिलेली, मग सगळी पिठं जरा जरा शिल्लक राहिली ती सगळी मिक्स केली. तांदळाचं, कारण मोदकाला आपण तांदूळ दळून आणलेले होते, तांदळाचं, ज्वारीचं, गव्हाचं सगळी पिठं मिक्स केले मिक्स केली. आणि डाळीचं काय होतंच आपल्याकडे, ती सगळी पिठं मिक्स केली आणि हे केलं, धपाटे बनवले. जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. वाजलेले आहेत पावणे बारा आणि मी चाललेले आता दुकानात. जवळजवळ गणपती आल्यापासून आपण दुकानात गेलेलो नव्हतो, तर चला जाऊया दुकानात. आता आपलं रोजचं रुटीन चालू.
ये.
सांडला सांडला. मैत्रिणींनो, रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. धपाट्याबरोबर काळ्या वाटाण्याची उसळ पाहिजे. खरं वाटाणे भिजत घालायची लक्षात नव्हते, आत्ता भिजत घातलेले आहेत मी, हे पहा. आणि त्या वाटाण्यांना भिजायला वेळ लागतो. रात्री भिजत घातले असते तर सकाळी ते आले असते, पण आत्ता भिजत घातल्यामुळे ते काय लवकर शिजणार नाहीत, म्हणून मी मटकीची रबरबीत अशी भाजी बनवली. आणि दही धपाटे पण चांगले लागतात. तर चला, अशा पद्धतीने आजचा ब्लॉग आहे, व्हिडिओ आहे, कसा वाटतो ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच व्हिडिओला हाईप पण करत जावा. कमेंट केल्यानंतर साईडला हाईपचं ऑप्शन येतं बघा, ते हाईप करत जावा, त्यामुळे आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी मदत होणार आहे. चला बाय. मैत्रिणींनो, मी आत्ता आलेले दुकानातून, वाजलेले आहेत सव्वा पाच आणि आज पौर्णिमा असल्यामुळे आपल्याला सत्यनारायण करायचा आहे. आणि हे गेलेले ज्योतिबाला, तर ते पण आलेले आहेत आत्ता. मग संकटच आम्ही आलो. आता सव्वा पाच वाजलेले आहेत. सगळ्यात आधी चहा ठेवला आहे करायला, त्यांना चहा देते कारण सकाळपासून ते झोपलेले नाहीत, अजून नाईट शिफ्ट करून आलेले आहेत. चहा देते, ते झोपून देत, त्यानंतर व्हिडिओ एडिट करून तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आणि त्यानंतर मग सत्यनारायणची तयारी करायची. सत्यनारायणला काय स सत्यनारायण हा प्रदोष काळातच करायला लागतो आणि आज चंद्रग्रहण आहे तरीसुद्धा आपल्याला सत्यनारायण करायचं आहे, कारण सेवा करायला कुठलंही म्हणजे बंधन नाही. आणि ज्या गरोदर वगैरे ताई असतील त्यांनी थोडी काळजी घ्या, कारण वेद बहुतेक दोन वाजल्यापासूनच चालू झालेले आहेत, बहुतेक दोन वाजल्यापासून चालू झालेले आहेत. तर पाळा, कारण तुमची आणि तुमच्या बाळाची काळजी घेण्यासाठी ते पाळणं खूप महत्त्वाचं असतं. तसं ज्यांची लहान मुलं आहेत त्यांनीसुद्धा काळजी घ्या, कारण हे भारतामध्ये दिसणार आहे असं सांगितलेलं आहे कॅलेंडरमध्ये तर. आणि सत्यनारायण जे आता करत असेल त्यांनी आज करायचं आहे सत्यनारायण. पौर्णिमा रात्री मध्यरात्रीच आलेले आहे आणि आजची खरे आहे. चला सत्यनारायण करूया. एक टॉप शिवून आले मी दुकानात, कारण की जायलाच बारा वाजलेले. मी एकच टॉप शिवला आणि एक ओळखीच्या ताई आलेल्या, त्यांच्यासंग थोडं बोलत करत म्हणलं तर मग ते हे झालं, थोडं राहून गेलं. असून दे, माणसं आल्यावर बोलणं पण म्हणजे महत्त्वाचं आहे. रोज कोण येतं आपल्यासंग बोलायला. आणि आमच्या बंड्याचं कसं चालू आहे, सकाळपासून त्याला कोण दिसलं नाही, आता एकसारखा दंगा चालू आहे त्याचा. काय रे बंड्या, ए इकडे बघ, काय काय पाहिजे, काय पाहिजे, काय पाहिजे तुला, हा काय पाहिजे रे, काय?
काय पाहिजे? काय नको? नको तुला काय? काय पाहिजे? यांना काय बोला येत नाही, पण त्यांच्या कशा भावना ते पोच करतात बघा आपल्यापर्यंत. काय पाहिजे? काय सोडू तुला? सोडू सोडू काय? याला बांधून जातो आम्ही, कारण की देवाऱ्यात वगैरे जातो तो, देव वगैरे सगळे म्हणजे पाडतो वगैरे, म्हणून त्याला आम्ही बांधून जातो. म्हणजे काय पाहिजे? आणि यांना मी आता आंब्याचं ढाळं आणि तुळस आणायला लावून दिलेली आहे. त्यांना म्हणलं आंब्यात ढाळं आणि तुळस मला आणून द्या आणि तुम्ही झोपा. एक चार लाल फुलं मिळाली कुठं तर घेऊन या म्हणले, मिळाली तर मिळाली, नाही तर नाही. आहे तशी आपली पूजा करायची. गर्दी होती काय
गर्दी फुल होती गर्दी एकदम.
आज? रविवार,
हम्म, रविवार आणि पौर्णिमा.
मग दर्शन मुखदर्शन
मुखदर्शन.
इतर वेळी गेलेलं बरं नाही,
हम्म, इतर वेळी गेल्यावर कसं दर्शन होते.
दर्शन होते,
तरी बी नसते, फुलं असते.
तरी बी इतर वेळी जरा कमी असते हो. इकडे काय पाहिजे तुला? काय पाहिजे? पण ते काय पाहिजे? हा घालू तुला? घालू काय? घालू काय रे? भरलंय त्याचं आता, त्याचं भरलंय आता.
हा.
बंड्या घालू? घालू काय तुला? आणि श्रीला मी तुळस आणायला लावून दिले. खूप छान तुळस त्याने आणलेली आहे. आमच्या इथं समोरच समोरच्या गल्लीमध्ये खूप मोठी अशी तुळस आहे. तर कायम मी मागितले की श्री तिथनं आणत असतो. आणि गुलाबाची फुलंसुद्धा चार मिळालेले आहेत, बरोबर चार मिळाली बघा. आणि आंब्याचे ढाळेसुद्धा त्यांनी आणलेले आहेत. चला आता पूजा करूया. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा विसरू नका. चला तर भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.